नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला पण पोटाची चरबी कमी करायची आहे का? मग हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. घरच्या घरी सोप्या व्यायामाने तुमचे पोट सपाट कसे बनवायचे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तर मैत्रिणींनो, या सगळ्या व्यायामाने तुमची पोटाची चरबी कमी होण्यास मदत होईल. या सगळ्या व्यायामाचे तुम्हाला पंचवीस काउंट आणि तीन सेट करायचे आहे. हे सगळे व्यायाम खूप सोपी आहे आणि तुम्ही दिवसाला दहा मिनटं केल्याने तुमच्या पोटाचा खालचा भाग, नंतर अप्पर belly fat आणि पूर्ण पोटाचा घेरा कमी होण्यास मदत होईल. सायकलिंगमध्ये तुम्हाला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज हे दोन्ही प्रकारे करायचे आहे. हे व्यायाम रोज फक्त दहा मिनटं करा आणि काही आठवड्यातच परिणाम दिसायला लागतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच फिटनेसच्या टिप्ससाठी आपल्याला आपल्या चॅनलला फॉलो करा. तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा आणि त्यांनाही फिटनेसच्या प्रवासात सहभागी करा. तर मैत्रिणींनो, या एक्सरसाइजसोबत तुम्हाला डाएटकडे पण लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला तुमच्या जेवणात पालेभाज्या खाव्या लागतील, पाण्याचा इंटेक जास्त करायला लागेल, साखर, मीठ कमी प्रमाणात वापरायला लागेल. जितकं जास्त तुम्हाला तळलेले पदार्थ अवॉइड करता येईल तेवढे अवॉइड करायला लागतील. बाहेरचे फूड म्हणजे रेस्टॉरंटमधले फूड ते अवॉइड करायला लागतील. जितके जास्त फ्रूट्सचा इंटेक तुम्हाला करता येईल तितके जास्त तुम्ही फ्रूटचा इंटेक करा. या एक्सरसाइज आणि डाएट हे दोन्ही केल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या पोटाची चरबी कमी झालेली दिसेल.
तर मैत्रिणींनो, सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला धने, जिरे आणि ओवा याचं पाणी उकळून प्यायचं आहे. या हे पाणी पिल्यामुळे काय होतं, आपल्या पोटाची जे फॅट जमा झालेलं असतं ते वितळण्यास मदत होते.
हे पाणी पिल्यामुळे.
त्यामुळे तुमचं डायजेशन खूप व्यवस्थित होतं, त्यामुळे पोटाची चरबी एका महिन्यात कमी झालेली जाणवेल. तर मैत्रिणींनो, या टिप्स आणि या एक्सरसाइज नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा.